नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे नदीमाय. नदीमाय वाहते माझ्यातून निरंतर, एका गावाचा, राज्याचा, देशाचा इतिहास बनून. नदीमाय वाहते माझ्यातून निरंतर, एका गावाचा, राज्याचा, देशाचा इतिहास बनून. जिच्या अंगा खांद्यावर खेळलो, बागडलो, मनसोक्त डुंबलो. जिच्या अंगा खांद्यावर खेळलो, बागडलो, मनसोक्त डुंबलो, जीवनाचं तत्वज्ञान शोधलो, जिची आदिम काळी माती भिनली रक्तात कायमची. जिची आदिम काळी माती भिनली रक्तात कायमची, जिनं माझ्या असंख्य पिढ्यांना लढण्याचं बळ दिलं. जिनं माझ्या असंख्य पिढ्यांना लढण्याचं बळ दिलं. नदीमाय तुझ्या डोहातील लव्हाळासारखा मीही शिकलोय आता ताट मानेनं उभं राहायला. नदीमाय तुझ्या डोहातील लव्हाळासारखा मीही शिकलोय आता ताट मानाने उभं राहायला. नदीमाय तू देहात रक्तात भिनलीय कायमची. नदीमाय तू देहात रक्तात भिनलीय कायमची. तुझ्या पात्रातील हिरवी भाषा गावाला हिरवेपण देऊन गेली. तुझ्या पात्रातील हिरवी भाषा गावाला हिरवेपण देऊन गेली. नदीमाय तू खणून घेतलं स्वतःचं शरीर. नदीमाय तू खणून घेतलं स्वतःचं शरीर आणि झिजत राहिली आयुष्यभर गाव वाड्या वस्त्या तांड्यांसाठी. गाव वाड्या वस्त्या तांड्यांसाठी. नदीमाय युगानुयुगाचा आलेला प्रवाह घेतलाय कायमचा अंतरंगात शिरून. नदीमाय युगानुयुगाचा आलेला प्रवाह घेतलाय कायमचा अंतरंगात शिरून. नदीमाय तू तुकोबाचा अभंग गात राहिली, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. नदीमाय तू तुकोबाचा अभंग गात राहिली, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. नदीमाय कुठून आलं ग एवढं जगदव्याळ तत्वज्ञान नदीमाय तुझ्यात? नदीमाय एवढं जगदव्याळ तत्वज्ञान आलंय तुझ्या कुठून? तू फुलत राहिली माणसांसाठी, तू फुलत राहिली माणसांसाठी. तुझ्या निरंतर वाहण्यावर उभं राहिलं हिरवगर्द माणसांचं बेट. नदीमाय तुझ्या निरंतर वाहण्यावर उभं राहिलं हिरवगर्द माणसांचं बेट. नदीमाय माणसांचं बेट. नदीमाय. धन्यवाद.